अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या आयुष्यात बक्कळ धनलाभ होण्यासाठी, पैशांचा ओघ वाढण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्याकडे लक्ष्मीला खेचून आणण्यासाठी, प्राप्त असणारा जो पैसा, जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, अशी एक वस्तू जी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरात ठेवायला सुरुवात केली आणि त्याच्यासोबत ही एक साधी सोपी सेवा केली तर तुमच्याकडे न येणारा पैसाही यायला लागेल. ज्या क्षेत्रात कार्य करत आहात, काम करत आहात, त्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळायला लागेल. आपण म्हणतो की मी कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, पण माझे नशीबच मला साथ देत नाही. जेव्हा हा उपाय तुम्ही कराल तेव्हा तुमच्या कष्टां मेहनतीला नशिबाची साथ मिळेल आणि जेव्हा नशिबाची साथ तुम्हाला मिळेल तेव्हा तुमची प्रगती कुणीच रोखू शकणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळत नाही. पैसा येतच नाही, आलेला पैसा टिकतच नाही, पैसा आलाच तो आजारपणात किंवा कुठल्या तरी कारणाने निघून जातो, म्हणजे लक्ष्मी स्थिर नाही. पण बघा, जेव्हा तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल, जेव्हा ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल तेव्हा पैसा यायलाही लागेल, आलेला पैसा टिकायलाही लागेल, लक्ष्मी प्रसन्नही होईल आणि लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमीच स्थिर होईल. पैशांची समस्या ही प्रत्येक घरोघरी असते. कितीही पैसा आला तरी तो कमीच असतो. पण अशीही काही घरं असतात की जी खूप गरीब असतात, ज्या घरांमध्ये तुम्हाला जास्त कुणीच कमावता दिसणार नाही, ज्या घराची काही प्रगतीही तुम्हाला दिसणार नाही, पण अशा लोकांकडे पैसा टिकून असतो. ज्यांचं एक छोटंसं घर असतं, घरामध्ये काही साहित्यही नसतं, पण जेव्हा तुम्ही एक 5-6 महिन्याने एखाद्या वर्षाने बघता तेव्हा आपल्यापेक्षा त्याचं मोठं घर बनतं, कारण त्याच्याकडे लक्ष्मीचा ओघ वाढता असतो आणि एका वर्षात तो लक्ष्मीचा ओघ वाढून त्याच्याकडे लक्ष्मी स्थिर होऊन तो त्याच्या आयुष्यात जे स्वप्न पाहतो ना ते पूर्ण करतो. आपण खूप स्वप्न पाहतो, मी गाडी घेईन, मी हे करेन, मी ते करेन, खूप आपण स्वप्न रंगवतो, पण लक्ष्मीच प्रसन्न नाही त्याला कुणीच काही करू शकत नाही. मग किती कष्ट करा, मेहनत करा, काही करा, लक्ष्मी प्रसन्नच नसेल तर कुठलं स्वप्न पूर्णच होत नाही. म्हणून लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बघा, कधीही पैशांबद्दल कुणासोबत भांडू नका. बऱ्याच वेळा ना घराघरांमध्ये मी बघते की सतत पैशांवरून वाद असतात. जर तुम्ही सकाळ संध्याकाळ पैशांवरून घरात वाद घालत असाल तर तुमच्याकडे कधीच लक्ष्मी प्रसन्न होणार नाही, लक्ष्मी कधीच तुमच्याकडे टिकणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा बरीच लोक अशी असतात की पर्समध्ये, पॉकेटमध्ये पैसे ठेवताना ते काहीतरी घड्या करून चुरघळून असेच टाकतात.
बघा, हा लक्ष्मीचा अपमान आहे. लक्ष्मी अशी कुस्करून, लक्ष्मी अशी तुम्ही जर घाण करून तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवत असाल तर लक्ष्मी कधीच तुमच्याकडे टिकणार नाही, लक्ष्मी कधीच तुमच्याकडे येणार नाही. कुठलीही पैशांची नोट असेल, जुनी पुराणी कुठलीही असेल, तर ती व्यवस्थित घडी करायची आणि नंतरच ती पर्समध्ये ठेवायची. ती कधीच कोंबायची नाही. कोंबलेली लक्ष्मी ही कधीच तुम्हाला सार्थकी ठरत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे बरीच लोक अशी आहेत की जी लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या वस्तूंचा सतत अपमान करतात. पहिली गोष्ट झाडू. झाडून काढलं की फेकून द्यायची. झाडू ठेवले त्याला लाथाडून यायचं, कुठेही झाडू टाकायची. झाडूला लक्ष्मीचा मान आहे. लक्ष्मी पूजनाला झाडूची पूजा करतो. झाडूची एक योग्य जागा असावी. तिला चुकून पाय लागला तर तिच्या पाया पडायचं. झाडू जी आहे ती झाडून काढल्यानंतर व्यवस्थित अलगद ठेवायची. जर तुम्ही व्यवस्थित झाडू ठेवली, योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर लक्षात ठेवा तुमच्या घराकडे नेहमी बरकत राहील. याच्या मागचं खूप मोठं शास्त्र आहे, ते मी तुम्हाला कधीतरी नंतर सांगेन. आता दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे मीठ. घरातलं मीठ हे कधीच संपू द्यायचं नाही, कारण मिठामध्येही लक्ष्मीचं एक स्वरूप आहे. <clears throat> मिठाला लक्ष्मीचं माहेर घर म्हटलं जातं. जेव्हा घरातलं मीठ पूर्णपणे संपतं आणि त्यानंतर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी घरामध्ये मीठ खरेदी करून आणता, तेव्हा तुमच्या घरातून लक्ष्मी दुसऱ्या घरात गेलेली असते किंवा तुमच्या घरातून लक्ष्मीने काढता पाय घेतलेला असतो. थोडंसं मीठ बरणीत दिसते की थोडंच शिल्लक आहे तर त्यावेळेसच घरामध्ये मीठ घेऊन जा. पूर्ण मीठ कधीही संपू द्यायचं नाही, नाहीतर दरिद्रता, दारिद्र्य आपल्या पाठी लागते. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये जे काही म्हणजे लक्ष्मीचे फोटो असतात किंवा लक्ष्मीची काहीतरी मूर्ती असते, बऱ्याच वेळा फोटो असतात ना, तर फोटोंना स्क्रॅच केलेले असतात, काचा फुटलेल्या असतात किंवा मूर्ती खंडित झालेली असते. तुटलेली, खंडित झालेली लक्ष्मीची मूर्ती जर घरात ठेवत असाल, लक्ष्मीचं कुठलंही किंवा कुठल्याही देवांचं तुटलेलं फुटलेलं काही घरात ठेवत असाल तर त्याने दोष लागतात आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला दरिद्रता येते, गरिबी येते. त्यामुळे तुटलेल्या फुटलेल्या काचा पडलेल्या अशा काहीही मूर्त्या, फोटो वगैरे असतील तर त्या योग्य वेळी विसर्जित करा आणि त्याच्याऐवजी तसाच एखादा फोटो किंवा तेच एक स्थान आपल्या घरामध्ये घेऊन या. आता मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे, जो उपाय कुठल्याही मंगळवारच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी किंवा कुठल्याही पौर्णिमेला तुम्ही करू शकता, कारण पौर्णिमा, मंगळवार आणि शुक्रवार हे तीनही दिवस लक्ष्मीला प्रसन्न करणार आहेत. <clears throat> शक्य असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुद्धा हा उपाय करू शकता. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा. काय करायचं आहे, या चारपैकी कुठल्याही दिवशी एक चांदीची डब्बी आपल्याला आपल्या घरात खरेदी करून आणायची आहे. चांदी ज्यात लक्ष्मीचं स्वरूप असतं, चांदी जिला लक्ष्मीचं स्थान असतं, चांदीची डब्बी आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. ही चांदीची डब्बी घरी आणल्यानंतर ती देवघराच्या समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. अर्धा चमचा बडीसोप घ्यायची आहे, चांदीच्या डबीत घालायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला अख्ख्या असणाऱ्या तांदळाच्या 21 अक्षदा घालायच्या आहेत. पुन्हा एकदा एका चांदीची डब्बी जी आणलेली आहे त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बडीसोप ठेवायची आहे, त्याच्यावरती 2 हिरव्या वेलच्या ठेवायच्या आहेत आणि 21 अख्खे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. वरती हळदी, थोडंसं कुंकू अर्पण करायचं आणि जर केशर असेल, दुधात वगैरे जर केशर आपण घालतो शिऱ्यात वगैरे खिरीत, हे थोडंसं 2-4 केशराच्या काड्या त्याच्यावरती असेल तर ठेवायचं आहे. आता डबीला वरती झाकण लावायचं आहे, डबी पॅक करायची आहे, लाल कापडामध्ये चांदीची डबी घट्ट बांधायची आहे आणि ही लाल कापडात बांधलेली चांदीची डबी देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे, एका वाटीमध्ये कापूर जाळायचा आहे आणि कापूर जाळून माता लक्ष्मीची आरती म्हणायची. कुठली पण आरती तुम्हाला जी येत असेल ती आरती म्हणायची आहे. त्याच्यानंतर ही डबी तुम्हाला त्या कापडासकट म्हणजे बांधूनच तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातात घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम एम ओम ह्रैं श्रीं महालक्ष्मी नमः, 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 ओम ह्रैं श्रीं महालक्ष्मी नमः. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि ही चांदीची डबी कापडात जी बांधलेली आहे ती तुम्हाला त्या दिवशी रात्रभर, सकाळी दुपारी कधीही तुम्ही हा उपाय केला असेल तिथून दिवसभर रात्रभर ही डबी तुम्हाला लक्ष्मीच्या समोरच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी अंघोळ झाली, स्वच्छ वस्त्र परिधान केले, देवघरात दिवा लावला की त्याच्यानंतर ही चांदीची डबी तुम्हाला तिथून उचलायची आहे. कापडासकट तुम्हाला ती उचलायची आहे. आपल्या कपाटामध्ये जिथे तुम्ही सोनं ठेवताय तुमचं, त्या सोन्याच्या सोबत किंवा पैसे ठेवताय तुम्ही, पैशांच्या सोबत तुमचा व्यवसाय वगैरे असेल तर त्या व्यवसायाच्या गल्ल्यात जिथे कुठे लक्ष्मी येत आहे त्या ठिकाणी फक्त ही डबी तुम्हाला 21 दिवस ठेवायची आहे. किती? 21 दिवस. 21 दिवसानंतर ही डबी तुम्ही नाही ठेवली तरीही चालेल. सगळं साहित्य तुम्ही विसर्जित करून चांदीची डबी तुम्ही दुसऱ्या एखाद्या उपायासाठी वापरली तरीही चालेल. किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही वर्षभर अखंड स्वरूपाने ही डबी आपल्या तिजोरीत ठेवली तरीही चालेल. आता माझ्या तिजोरीत तरी अखंड स्वरूपाने ही डबी मी ठेवून दिलेली आहे, तुमच्यावरती आहे. पण तुम्ही 21 दिवस तरी ही डबी तुमच्या देवघरामध्ये, सॉरी, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली, त्या 21 दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, पैसा वाढत जाईल, पैशांचा ओघ वाढत राहील, कधीच तुम्हाला पैशांची कमतरता जी आहे ना ती जाणवणार नाही. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.